उन्हाळ्याचं जेवण म्हटलं की भाजी, रस्सेदार, मसालेदार असं काहीच खावंसं वाटत नाही. जेवणाच्या ताटामध्ये साईडला असं थोडंसं डावीकडल्या बाजूला एखादी चटणी, एखादं सॅलेड, एखादा रायता असला की जेवण कसं अगदी मस्त गारगार होतं, हो ना? तुम्हाला पण असं हवं असं वाटत असेल ना काहीतरी आंबट गोड तिखट, तर चला बनवूया चटपटीत कैरी. आता कैरी बनवताना कापा तुम्ही तुमच्या आवडीनं, गोल कापा, लांबट कापा, चौकोनी कापा, जशी कापता येत तशी कापा. मी छान मस्त असं लांबट लांबट कापली, छान दिसते खायला. कसं असं हातात घेतलं की छान वाटतं. आता वाटील तेवढे मसाले याच्यामध्ये घाला. आता ज घाला तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तेल, काळं मीठ जरूर घाला बरं का. भाजलेल्या जिऱ्याची पूड, धन्याची पूड, लाल तिखट, थोडंसं हळद आणि चवीनुसार मीठ, काळं मीठ, चाट मसाला असेल तर आवर्जून घाला आणि छान असं चोडून चोडून घाला. चमच्याने वगैरे मिक्स करत बसू नका. जेव्हा हाताने असं मिक्स कराल ना तेव्हा सर्वत्र हे छान असा मसाला लागेल, अशी चटपटीत कैरी बनून तयार होईल. चला बघूयात पटकन दुसरी रेसिपी. उन्हाळा म्हटलं की दह्याचे भरपूर प्रकार आपण करतोच. चला पटकन दोन मिनिटाच्या आत तयार होणारा बुंदीचा रायता बघूयात. तर रायता बनवायसाठी आपल्याला इथे दही लागेल. दही घरचंच फ्रेश आहे, छान दही लागतं, बघू शकता. काही ट्रिक आहे, जर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघू शकता सुरीनेही कापता येईल अशा वड्या आपल्या दह्याच्या पडतायत इथे. असं दही बनून तयार झालेलं आहे. आता जेवढा रायता बनवायचा आहे तेवढं दही मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता दही जर घरचं नसेल, पॅकेटचं असेल तर एवढं लक्षात घ्या की फक्त ते आंबट नको, कारण रायता जास्त आंबट खायला आवडत नसतो किंवा चांगला लागत नसतो. म्हणून दही शक्यतोवर थोडंसं गोडसर म्हणजे फ्रेश दही, सांगायचं तात्पर्य एवढंच की फ्रेश दही वापरा. छान असं मिक्सरच्या सहाय्याने थोडंसं फेटून घेऊयात. मिक्सरला वगैरे फेटत बसायची गरज नाही, कारण मिक्सरला दही फेटलं की ते पातळ होतं. म्हणून हाताने रवी फिरवा किंवा मग चमच्याने तुम्ही थोडंसं फेटून घेऊ शकता. मिक्सर असेल तर फार उत्तम. असं हाताने थोड्या वेळासाठी फेटून घेतलं की दही कसं एकसंधपणा आणि स्मूथ बनतं, म्हणजे रायता कसा छान दिसतो आणि लागतोसुद्धा छान. म्हणून दही सुरुवातीला फेटून घ्यायचं, त्याच्यामध्ये साखर घालून फेटा म्हणजे दही छान गोड होईल, कारण रायत्यामध्ये साखर ही जातेच. पिठी साखर असेल तर जास्त फेटत बसायची गरज नाही. रेग्युलर साखर जर घालत असाल तर दही जेव्हा आपण असं फेटतो ना त्यावेळेस घाला. आता तुम्ही दोन चमचे घाला, तीन चमचे घाला, तुमच्या आवडीनुसार. मी इथे अंदाजे तीन चमचे पोहे खायचा जो चमचा असतो त्याने तीन चमचे साखर घातली. छान असं फेटून घ्यायचं आणि याच्यावरती आता आपल्याला आवडीनुसार भाज्या घालूयात. गाजर तुम्ही घालू शकता, कांदा घालू शकता, सिमला मिर्च घालू शकता.
आता तुम्हाला जर आवडत असेल तर पत्तागोबी वगैरे बरेच जण घालतात, पण मला एवढं फारसं रायत्यामध्ये पत्तागोबी आवडत नाही, त्यामुळे मी ते स्किप करणार. मी याच्यामध्ये घातलं आहे थोडंसं गाजर, थोडीशी सिमला मिरची. याच्यापेक्षा बारीक कट केलेलं हवं असेल तर तुम्ही बारीक कट करून घालू शकता. आणि आता याच्यामध्ये तुम्हाला जसं मी सांगितल्याप्रमाणे कांदा घालायचा असेल तर कांदा बारीक कट करून जरूर घालू शकता. पण मग कांदा घातलेला रायता तुम्ही जास्त वेळ ठेवू शकत नाही, कारण कांद्याला वास सुटतो. म्हणून शक्यतोवर रायत्यामध्ये मी कांदा स्किप करते जेव्हा मला रायता हा बनवून ठेवायचा असतो. पण एकदम वेळेवर जर आपण बनवला आणि वेळेवर जर ताटामध्ये सर्व करणार असाल तर कांदा जरूर घाला. बुंदी घाला, खारी बुंदी. आणि याची पण एक ट्रिक आहे, खारी बुंदी तेव्हाच घाला जेव्हा तुम्हाला रायता सर्व करायचा आहे, नाहीतर बुंदी ही एकदम लूज पडते. आणि नमकसुद्धा वेळेवर घालायचं, म्हणजे रायता ही रेसिपीच अशी आहे जे ताटं वाढायला घेतलं की बनवायला घ्यायची, आधीच बनवून ठेवू नये. जर आधीच बनवून ठेवत असाल तर फक्त एवढं तुम्ही याच्यामध्ये करू शकता. दह्यामध्ये साखर घालून थोडंसं फेटून ते ठेवू शकता. भाज्या वगैरे तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, जसं की सिमला मिरची आणि गाजर. थोडंसं मीठसुद्धा घातलंय चवीनुसार. आपण आता हे वेळेवरती आता याला पण सर्व करणार आहे म्हणून. तिखट आवडत असेल तर थोडीशी हिरवी मिरची कट करून घाला, नाहीतर आपली काळी मिरी असतात ना, मिऱ्याची पूड, ते घातली तरी खूप छान फ्लेवर येतो याचा. पुदिना असेल तर एक दोन पुदिन्याची पानं घाला. मी चिली फ्लेक्स घालते, दिसायला खूप भारी दिसतं, छान रंग असा मस्त दिसतो त्याचा, म्हणून मी याच्यामध्ये सिमला मिरची घातली, लाल हिरवी मिरची किंवा लाल मिरची नाही घातली. तुम्हाला जर चिली फ्लेक्स घालायची नसेल तर तुम्ही हिरवी मिरची कट करून घालू शकता किंवा मग आपली मिऱ्याची पूडसुद्धा घालू शकता. धन्याचं एक पान ठेवलं, म्हणजे आपल्या कोथिंबीरचं पान ठेवलं. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे पुदिना जर असेल तर पुदिनासुद्धा तुम्ही याच्यामध्ये अगदी बारीक कट करून पुदिन्याची काही पानं घालू शकता. बघू शकता अगदी उत्तम दोन मिनिटाच्या आत होणारा बुंदीचा रायता बनवून तयार. चला आता बनवूया तिसरी रेसिपी. उन्हाळ्यात कांदा हा भरभरून खाल्ला जातो. असं म्हणतात की कांदा जेवढा खाल्ला ते ऊन लागत नाही. <laughs> तर आता आपण कांद्याचा एक छोटासा प्रकार बनवूयात, अगदी हातासरचा, काहीच नाही. कांदा आपण कट करून घेतला, आबडधोबड करा, बारीक करा, लांबट आकारात करा, जसा तुम्हाला कट करायचा असेल तसा करा. त्याच्यामध्ये घातले आपण लाल तिखट, थोडंसं मीठ, धन्याची पूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि काळं मीठ घातलंय थोडंसं, लिंबू पिळूयात आणि सर्व जिन्नस हाताने एकत्र करून घ्यायचं. सगळं हे कांद्याला असं चोडून चोडून लावायचं बरं का, चमच्याने वगैरे मिक्स नका करू, ते एका जागी लागते आणि दुसऱ्या जागी लागत नाही. हाताने छान असं मिक्स करा. हात आधी स्वच्छ धुवून घ्या आणि मिक्स करा. वरतून थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आणि बघू शकता अप्रतिम चविष्ट असा कांदा बनून तयार झालेला आहे. चला पटकन आता काहीतरी थंडगार प्यायसाठी बनवूयात. उन्हाळा म्हटलं की मठ्ठा हा झालाच पाहिजे. आता बरेच जण म्हणतात, काही रिसर्च चालू आहे त्यातलं मला माहिती नाही, पण आहेत एक दोन व्हिडिओ मी बघितले की उन्हाळ्यात दही खाताय का आणि तुम्ही उन्हाळ्यात ताक पिताय का, तर त्याच्याविषयी मला माहीत नाही. पण मला एवढं माहिती आहे की आपल्या आजी, नानी, दादी सगळे हे उन्हाळ्यामध्ये दही ताक भरभरून प्यायचे. चला कधी मधी मठ्ठा बनवूयात. तर मठ्ठा बनवायसाठी इथे मी ताकाचं एक पॅकेट घेतलं. आता जेवढं ताक होतं ना अर्धा लिटर, तर अर्धा लिटरच वरून पाणी घातलं, म्हणजे जेवढं ताक तेवढंच पाणी घातलं. मठ्ठा हा पातळच छान लागतो. आपण याच्यामध्ये साखर घालून घेतोय बघा. आता तीन ते चार चमचे घाला. ताक जर थोडंसं आंबट वगैरे असेल तर ताकामध्ये साखर थोडीशी जास्त घाला. ताक फ्रेश असेल तसे पॅकेटचं ताक असतं ना, हे जास्त आंबट नसतंच. तर आपण साखर याच्यामध्ये घातली तीन ते चार चमचे. आता घालतोय आपण काळं मीठ. चवीनुसार साधं मीठ घालायचं. काळं मीठ जरूर घाला, मठ्ठ्याला खूप छान चव येते. भाजलेल्या जिऱ्याची पावडर बघू शकता. उन्हाळा लागला ना की अशा पावडरी बनवून ठेवा. जिऱ्याची पावडर झाली, सोपची पावडर झाली, मठ्ठा बनवा किंवा मग बुंदीचा रायता असो, आणखी कुठला रायता असो, काकडी येते, काकडीची तुम्ही रायता, कोशिंबीर बनवू शकता. त्याच्यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड, सोपची पावडर नक्कीच तुम्ही घालू शकता. हातासरशी करलेली असली तर मग कसं पटकन घेता येते आणि घालता येते. अंदाजे अर्धा अर्धा चमचा घातला असेल बघा. अर्धी हिरवी मिरची घेतली, ती छोट्या अद्रक खिसायच्या किसणीवरून खिसून घालायची. अगदीच तुम्हाला बारीक कट करता येत असेल तर तुम्ही बारीक कट करा, नाहीतर ही रे ट्रिक अतिउत्तम. ज्यांना कट करता येत नाही ना त्यांनी असं खिसून घाला, एक घाला, अर्धी घाला, तुमच्या चवीनुसार. मिरची जास्त तिखट असेल ना तर अर्धीच घाला, कारण मठ्ठा हा तिखट नसतो, तो नुसतं छान असा चटपटीत असतो, हो की नाही. आणि याच्यामध्ये अद्रक, फ्रेश अद्रक किसून जरूर जरूर घाला. घालत नसाल तर एकदा घालून बघा आणि या मठ्ठ्याची लज्जत तुम्ही एकदाच मनातून पिऊन बघा, म्हणजे तुम्ही उन्हाळाभर काय वर्षभर मठ्ठा करून प्याल, एवढा भारी लागतो. असेल तुमच्याकडे तर खारी बुंदी वगैरे तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, नसेल तर काहीच गरज नाही. छान आता हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्या, साखर छान विरघळून घ्या आणि मठ्ठा बनवून तयार. थंडगार बर्फाचे खडे घालायला विसरू नका. छान बर्फ घाला याच्यामध्ये, म्हणजे थंडगार चिल्ड असं ताक प्यायला खूप मस्त लागतं. मठ्ठ्याची स्पेशल रेसिपी, त्याचा मसाला, सर्व डिटेलमध्ये रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही ते नक्कीच पाहू शकता. मसाला एकदा बनवून ठेवू शकता, म्हणजे ऐन वेळेला ती पूड मी ताकामध्ये घातली आणि मिक्स केलं की मठ्ठा बनवून तयार. अगदी चुटकीसरसी हातासरसी बनणाऱ्या रेसिपीज मी आज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. यामधली कुठली रेसिपी तुम्हाला सर्वात जास्त आवडली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हो, रेसिपीला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.